shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सतरा ऑक्टोबर वार शुक्रवार आणि या दिवशी आले आहेत वसुबारस. अश्विन कृष्ण द्वादशी म्हणजेच गोत्सव द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस म्हणजे गाई आणि तिच्या वासराबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. वसु म्हणजे द्रव्य अर्थात धन आणि त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी म्हणून या दिवसाला गोत्सव द्वादशी असे म्हणतात. दिवाळी सणाची सुरुवात वसुबारस या दिवसापासून सुरू होते आणि उद्या सतरा ऑक्टोबरला रमा एकादशीच्या दिवशी वसुबारस आहे आणि या दिवसापासून दिवाळी सणाची सुरुवात होणार आहे. या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा लावला जातो. वसुबारसच्या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मात गायीला महत्त्वाचे स्थान असून तिचा सन्मान करण्याचा हा अतिशय पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी गायीची तिच्या पारडासह पूजा करतात. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या गायीला उद्देशून हा वसुबारस सण जो आहे तर तो साजरा केला जातो. या दिवशी गायीची पूजा करतात. तसेच या दिवशी अनेक स्त्रिया दिवसभर उपवास करून संध्याकाळी गायीची पूजा करतात आणि यानंतर गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी खाऊन हे व्रत जे आहे तर ते सोडले जाते. जर या दिवशी आईने व्रत केले तर त्या व्रताचं फळ हे तिच्या मुलांना मिळत असतं. असं म्हणतात की वसुबारसचं जर व्रत आपण जर केलं तर मुलांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य प्राप्त होत असते. मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात आणि म्हणून या दिवशी प्रत्येक स्त्री व्रत करत असते. आता जर तुम्ही एकादशीचं व्रत करत असेल तर हे व्रत तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी करून देखील दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे व्रत सोडायचं आहे. आणि जर तुम्ही फक्त वसुबारसचं व्रत करणार असेल तर तुम्हाला दिवसभर उपवास करून संध्याकाळी गायीची पूजा करून गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. वसुबारस हा दिवस गायीला समर्पित असल्यामुळे या दिवशी गायीला काही वस्तू खाऊ घातल्याने आपल्या जीवनातील अनेक संकट अडचणी ह्या दूर होतात. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार वसुबारसला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण गायीला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन मुलांच्या जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल.
तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला हा उपाय संध्याकाळी करणं शक्य झाले तर तुम्ही संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. बघा, वसुबारसच्या दिवशी स्त्रिया दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी गायीची पूजा करून हे उपवास जे आहे तर ते सोडत असतात. आणि म्हणून संध्याकाळी तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. आणि जर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर संपूर्ण दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. वेद आणि पुराणासारख्या प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये गायींना महत्त्वाचे स्थान दिले गेले आहे. ऋग्वेदात गायींना अनेकदा संपत्ती, पवित्रता आणि विपुलतेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. गायीला दिव्य आई म्हणून मानले जाते आणि म्हणून गायीला आपण लक्ष्मी म्हणत असतो. या दिवशी आपण गायीची पूजा करून ही एक वस्तू जर गायीला खाऊ घातली तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्या जीवनातील सर्व समस्या, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आपल्या हिंदू धर्मात गायीला कामधेनू म्हणून ओळखले जाते आणि ती माता लक्ष्मी, समृद्धी आणि निस्वार्थ दानाचे प्रतीक आहे. गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो आणि म्हणून वसुबारसला गायीची पूजा केली जाते. जर तिची पूजा आपण या दिवशी केली तर तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे आपण पूजा केल्याने सर्व देवी देवता हे प्रसन्न होतात. या दिवशी गायीला ही वस्तू खाऊ घातल्याने भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच आपण हा उपाय जर केला तर मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी दूर होऊन मुलांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य मिळत असतं. आणि म्हणून जर तुमच्या घरातील मुलं सतत हट्टीपणा करत असेल, चिडचिडेपणा करत असेल किंवा मुलं सतत आजारी पडत असेल, सतत मुलांना दवाखाना चालू असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्हाला उद्या व्रत करून गाईला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. तसेच ही वस्तू गाईला खाऊ घातल्याने आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला सर्व कामात यश मिळत असते आणि आपल्या कुटुंबाची भरभराट व्हायला सुरुवात होते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या वसुबारसच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध किंवा पंचगव्य टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यामुळे आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा मिळत असतो.
यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. उद्या रमा एकादशी आहे म्हणून भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचा आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. त्यांना पिवळी फुलं नैवेद्य अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जर गाई वासराची मूर्ती असेल तर तिची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी उडदाची डाळ जी असते तर ती घ्यायची आहे. दोन ते तीन तास तुम्हाला ती भिजू घालायची आहेत. यानंतर ती तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून त्या उडदाच्या डाळीचा तुम्हाला एक वडा बनवायचा आहे आणि हा वडा तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये तळून घ्यायचा आहे किंवा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. यानंतर एक केळीचं पान घ्यायचं आहे आणि त्या केळीच्या पानावर तुम्हाला हा उडीद वडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर हळद, कुंकू, अक्षदा, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. गाईपाशी गेल्यानंतर ना गाईला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा उडीद वडा जो आहे तर तो तो गाईला खाऊ घालायचा आहे. तर हिंदू धर्मग्रंथानुसार या वसुबारसच्या दिवशी गाईला जर आपण उडीद वडा खाऊ घातला तर आपल्या जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की या दिवशी एकादशी आहे, मग उडीद वडा हा आपण कसा खाऊ घालू शकतो? तर पहा, उपवास हे फक्त मनुष्याला असतात, गाय किंवा देवी देवतांना उपवास हे कधीच नसतात. आणि गाय ही देखील एक देवी आहे, लक्ष्मी म्हणून आपण तिची पूजा करत असतो आणि म्हणून या दिवशी गाईला उडीद वडा तुम्ही खाऊ घातला तरी सुद्धा चालतो. यानंतर तुम्हाला गाईला एक, सात किंवा अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम श्री सुरभ्ये नमः. हा मंत्र म्हणत तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. अकरा करणं शक्य नसेल तर मग तुम्ही सात किंवा पाच किंवा एक प्रदक्षिणा केली तरीही चालते. असं म्हटलं जातं की गाईला प्रदक्षिणा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवतांना प्रदक्षिणा घातल्याचं पुण्यफळ प्राप्त होत असते. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जिथे गाय उभी आहे तर त्या गायीच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे तर ती तुम्हाला उचलून घरी आणायची आहे. घरी आणल्यानंतर त्या मातीची एक पुडी तयार करायची आहे आणि रात्री झोपताना आपल्या मुलांच्या उशीखाली ठेवायची आहेत. वसुबारसच्या दिवशीच तुम्हाला रात्री मुलांच्या उशाखाली ही माती ठेवायची आहे. यामुळे मुलांना उत्तम आरोग्य मिळत असतं, मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा दूर होत असतात.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी राहत असेल किंवा सतत चिडचिड करत असेल तर त्या व्यक्तीच्या उशाखाली सुद्धा तुम्ही अशी एक मातीची पुडी बांधून ठेवू शकता. यामुळे देखील त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला चांगले बदल जे आहेत तर ते जाणवायला सुरुवात होतील. जेव्हा आपण ही माती आपल्या घरात आणतो तेव्हा आपल्या घरात असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, वास्तुदोष, पितृदोष हा नष्ट होत असतो. आणि म्हणून थोडीशी माती वाटीमध्ये ठेवून तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्हाला ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्ही ही सगळी माती घेऊन तुळशीच्या कुंडीमध्ये टाकू शकता. आता जर तुम्हाला या दिवशी उडीद वडा खाऊ घालणं शक्य झालं नाही तर मग काय करायचं, तर बघा या दिवशी तुम्ही गाईला एखादा गुळाचा खडा खाऊ घातला तरीही चालतो. तुम्ही दोन केळीसुद्धा खाऊ घालू शकता किंवा गुळाचा खडा, किंवा तेही शक्य नसेल तर मग तुम्ही एक चपाती घ्या, त्यावरती गुळाचा खडा ठेवा आणि ही चपाती जर तुम्ही या दिवशी खाऊ घातली तरीही तुम्हाला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. परंतु काही ना काही आपल्याला नक्की खाऊ घालायचे आहेत. आणि जर तुमच्या घराजवळ गाय नसेल किंवा एखादी गोशाळाही नसेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तर तिचीच पूजा करायची आहे, तिलाच नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. त्याचबरोबर बघा उद्या रमा एकादशी आहे तर या दिवशी आपल्याला आपल्या देवघरात असणाऱ्या बाळकृष्णांची विधिवत पूजा करून त्यांना एक तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि तुळशीपत्र अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून आपली मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. असं म्हणतात की वसुबाराच्या दिवशी बाळकृष्णांना, भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.